चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. अव्वल स्थान कायम राखलंय. याबद्दल शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी कोकणच्या यशवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.
12वीच्या परीक्षेमध्ये अतिशय उत्कृष्ट यश मिळविल्याबद्दल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन. सातत्याने सिंधुदुर्ग जिल्ह्याने महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकाने मुलं पास होण्याचं पर्सेंटेज यावर्षीसुद्धा कायम ठेवलेलं आहे. आपल्यासारख्या गुणवंत विद्यार्थ्यांमुळे हे शक्य होतं आणि त्याच्याचबरोबर ज्या गुरुवर्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे त्या सर्व शिक्षक वर्गांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. संस्थांनी खूप मेहनत ही आपल्या विद्यार्थ्यांवर घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे सर्वांच्याच एकत्रित प्रयत्नातून दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्याला हे यश मिळत असतं, आपल्या सर्व मुलांना हे यश मिळत असतं आणि आपल्या बरोबरीनंच आपल्या शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यामधली मुलंसुद्धा चांगली कामगिरी करून दाखवत असतात. सर्वांचंच मनापासून अभिनंदन. आपल्या या कामगिरीबद्दल राज्याचा शिक्षण मंत्री म्हणून मला सार्थ अभिमान आहे. एकच गोष्ट या निमित्ताने सांगायचं की जी मुलं परीक्षेमध्ये पास होऊ शकली नाहीत मोजकीच, त्यांना जुलै महिन्यामध्ये पुन्हा परीक्षेला बसण्याची संधी आहे. त्यांनी निराश होण्याचं काही कारण नाही. किंवा ज्यांना कमी पर्सेंटेज मिळालेलं आहे अशा मुलांना सुद्धा जुलै महिन्यामध्ये ते जरी पास झालेले असतील तरी ते पुन्हा परीक्षेला बसू शकतात आणि आपलं पर्सेंटेज इम्प्रूव्ह करू शकतात की जेणेकरून त्यांना चांगल्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळावी. या दोन्ही पर्यायाचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि त्याच्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट मार्क मिळवलेले आहेत त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन. जीवनामध्ये अधिक चांगल्या संध्या या आपल्याला मिळाव्या अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.